मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा तारखेच्या भागामध्ये एकच ट्विस्ट येतो मित्रांनो. म्हणजे अर्जुन ज्यावेळेस घरी येतो, प्रताप कल्पना अस्मिता विचारतो की सायली कुठे, कारण त्याला सायली कुठे दिसली नसते. मग तो म्हणतो ठीक आहे, नका सांगू मला, मी शोधतो तिला, ती नक्कीच आश्रमात गेली असेल. पण तेवढ्यात सायलीचा आवाज मागून येतो, कुठे जायची गरज नाही, मी तुमच्यासोबतच आहे. आणि तो तिला वळून बघतो, ते एकदम मॉडर्न झाली असे, इतकी सुंदर दिसत असते. अर्जुन सुद्धा म्हणतो तू तर पहिल्यापेक्षा छान दिसायला लागलीस. मग सीन शिफ्ट होतो पोलीस स्टेशनला, जिथे इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला ते रिपोर्ट दाखवतात. म्हणजे ते रिपोर्ट दाखवतात की किती गाठोडे आश्र आश्रमातनं पोलीस स्टेशनला आली होती. तिथे नंबर असतो अठरा. मात्र चैतन्य म्हणतो कुसुमताई तर आपल्याला म्हणाला होत्या की मधुभाऊंनी वीस गाठोडे तयार केली होती. मग अर्जुन म्हणतो नक्कीच दोन गाठोडी म्हणजे सायली आणि प्रियाचं गाठोडं कोणीतरी पोलीस स्टेशनला ते गाठोडे येण्या अगोदरच गायब केली, पण ते कोण असेल? आता बघूया पुढच्या येणाऱ्या भागामध्ये त्याला कळतं की नाही की प्रियानेच ही गाठोडी गायब केली ते. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला मालिका कशी वाटते कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.